रिव्हिजन करण्यासाठी महत्त्वाचे I am P महत्त्वाचे म्हणजे नोट्स आणि ते स्वतःच्या पाहिजे. इतरांच्या कोणाच्या नोट्स वापरणे म्हणजे ते स्पून स्पीडिंग होईल. अ, स्वतःच्या नोट्स असेल, नोट्स म्हणजे पण ज्या ज्या आपल्या लक्षात राहणार नाहीत त्याच नोट्समध्ये पाहिजे, जे तुमच्या ऑलरेडी डोक्यामध्ये असेल किंवा तुम्हाला जे ऑलरेडी माहिती आहे. शेवटी एम पी एस सी म्हणजे काय, तुम्हाला माहीत असणं आणि माहीत नसणं यातला फरक आहे. तुम्हाला वेग वेगळं संशोधन करायचं नाही आहे, जो डाटा आहे तोच माहीत करायचा आहे.
बरोबर. तोच माहिती करायची.
त्यासाठी रिव्हिजन पाहिजे. रिव्हिजनमध्ये सब्जेक्ट वाईज रिव्हिजन वेगवेगळं पाहिजे. आता पॉलिटीमध्ये फॅक्ट्स जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला कलम वगैरे, आता पॅटर्न चेंज झाला आहे तो वेगळा विषय, पण कंबाईनसाठी पण हा उपयोगी होऊ शकतो. ज्यामध्ये तुम्हाला फॅक्ट्स माहीत असतील, पॉलिटीमधील असतील, इकॉनॉमिक्समधील काही आकडेवारी असतील, सायन्समधील काही प्राणी वर्गीकरण, वनस्पती वर्गीकरण अशा बाबी असतील, या तुम्ही नोट्स काढणं गरजेचं आहे. आणि नोट्सला काही ट्रिक्स असतील, ते स्वतःच्या असाव्यात, नॉनसेन्स असले तरी काही गरजेचं नाही, ते म्हणजे वेगळं वाटणार नाही, फक्त स्वतःच्या लक्षात असावं. या पद्धतीने रिव्हिजन करणे, रिव्हिजनसाठी नोट्स काढणेच महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टचे मी तर म्हणतो नोट्स पाहिजे.